नमस्कार, मी अजित पालव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आपणाकडे आलेली आहे. आता येथे सर्वात मोठा प्रश्न म्हणजे महिलांना पडलेला हा मोठा प्रश्न आहे की आम्हाला पैसे येणार की नाहीत आणि येणार तर कधी येणार आणि ते किती येणार. तर याबद्दल अनेक माध्यमातून आपण ऐकत आला आहात. अमुक एक जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे किंवा काही ठराविक बँकांमध्येच आता पैसे येत आहेत. अनेक महिला ज्या आहेत त्या योजनेमधून बाद करण्यात आलेल्या आहेत. तर याबद्दलची खरी हकीकत काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबरीनं आताचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी काय म्हटलं आहे, त्याचबरोबर saam TVनं आपल्या रिपोर्टमध्ये काय म्हटलं आहे ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, त्यामुळे तुमचे सर्व गैरसमज दूर होतील आणि खरी हकीकत काय आहे, तुम्हाला पैसे कधी येणार, किती येणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडलास तर एक लाईक मात्र अवश्य करा. लाडक्या बहिणींना 2100 रुपये केव्हापासून मिळणार असा प्रश्न जेव्हा केला तेव्हा देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते आपण आता इथे पाहूयात. आता येथे पाहू शकता, लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये कधीपासून मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं उत्तर. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले. महायुतीतील 2024च्या विधानसभा निवडणुकीत 200 पार जागा मिळाल्या. भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला, त्यांना 132 जागा मिळाल्या. तसेच एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना मोठे यश मिळाले. महायुतीच्या विजयात लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असे अनेक राजकीय तज्ज्ञ मंडळींचे म्हणणे आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपये दिले जाणार असे आश्वासन महायुतीने निवडणुकीआधी केले होते. त्या मुद्द्यावर आज नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. आता त्यावर ते काय म्हणाले ते देखील आपण इथे पाहूयात. आता येथे पाहू शकता ते काय म्हणाले, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, ही योजना पुढे देखील सुरूच ठेवली जाईल. म्हणजे योजना ही बंद होणार नाही हे मात्र नक्की. आता पुढे पाहूया काय म्हणतात. त्यात वाढ करून 2100 रुपये दरमहा दिले जातील, पण त्यासाठी बजेटच्या वेळी आम्ही तसा विचार करू. आता निवडणुकीपूर्वी त्यांनी सांगितलं होतं आम्ही जिंकून आल्या आल्या तुमचे 2100 रुपये करू. आता ते काय म्हणतायत की आम्ही बजेटच्या वेळी तसा विचार करू. राज्यातील सर्व आर्थिक स्रोत याचा अभ्यास करून आणि विचार करूनच अशा प्रकारचे निर्णय घेतले जाऊ शकतात. त्या प्रकारे योग्य पद्धतीने निर्णय केले जातील.
2100 रुपये देण्याचा निर्णय पक्का आहे. आम्ही जी आश्वासने दिली आहेत ती नक्कीच पूर्ण करू. त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी ज्या तरतुदी करण्याची गरज आहे ती आपण करू आणि जे लोक निकषाच्या आत बसतील त्यांना योजनेचा लाभ नक्कीच होईल, कोणीही वंचित राहणार नाही, असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. म्हणजे इथे त्यांनी काय म्हटलंय बघा, जे लोक निकषाच्या आत बसतील त्यांनाच योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा होऊ शकतो की आपल्या फॉर्मची परत तपासणी होणार, हे नक्की. आता योजनेबाबत saam tvने काय अपडेट दिले आहे ते आपण आता इथे पाहूयात.
आणि आता एक महत्वाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्वाची बातमी सध्या समोर येते ती म्हणजेच लाडकी बहीण योजनेतल्या काही लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत अशा चर्चा सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहेत. तर एकंदरीतच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जांची पडताळणी होईल, लाखो महिलांचे अर्ज बाद होतील अशा अनेक चर्चा रंगतायत. मात्र याचवेळी माजी महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरेंनी एक महत्वाची माहिती दिली आहे. अदिती तटकरेंनी एक पत्रक काढत लाडकी बहीण योजनेबाबतच्या सर्व अफवांचं खंडन केलंय. राज्याचा महिला आणि बाल कल्याण विभागाचं या योजनेबाबतचं संभ्रम दूर करणारं एक पत्रकच सध्या प्रसिद्ध करण्यात आलंय. तर लाडकी बहीण योजनेचे कुठलेच निकष बदलण्यात आलेले नाहीयेत असं स्पष्टीकरण अदिती तटकरेंनी दिलंय. त्यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तींमध्ये बदल नाहीयेत. लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तींमध्ये कुठलाही बदल नाही असं त्यांनी सांगितलंय. तर लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः जातीने लक्ष ठेवून असल्याचंही त्या म्हणाल्या. कोणत्याही अपप्रचाराला कोणीही बळी पडू नये असं आवाहन सुद्धा तटकरेंनी केलंय.
आता येथे पाहू शकता, योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल झालेले नाही. आता येथे आपण पाहिलं, योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल झालेले नाही. ही एक प्रकारची चांगलीच गोष्ट आहे. परंतु प्रश्न हा आहे की जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही निवडून आल्या आल्या म्हणजे 24 तारीख नंतर लगेचच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील आणि ते देखील 1500 नसून 2100 रुपये असतील. त्याचबरोबरीनं त्यांनी हे देखील स्पष्ट केलं होतं त्यावेळेस की आम्ही 45,000 कोटी रुपये जे आहेत ते या योजनेसाठी अगोदरच काढून ठेवले आहेत आणि जर 45,000 कोटी बाजूला काढून ठेवले असतील योजनेसाठी तर प्रश्न हा आहे की मग आता अधिवेशनासाठी अर्थसंकल्पासाठी वाट का पाहायची? एकतर एकीकडे अनेक माध्यमातून सांगितलं जातं की पैसे येण्यास जी आहे ती सुरुवात झालेली आहे, 12 जिल्हे किंवा 15 जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे.
काही बँकांमध्येच पैसे येणार आहेत असंही सांगितलं जातं. परंतु आताच्या मुख्यमंत्र्यांना जेव्हा पत्रकारांनी हा प्रश्न विचारला तेव्हा मात्र त्यांनी जे उत्तर दिलं ते तुम्ही इथे पाहिलं आहेतच. आता अनेक महिलांना 7,500 रुपये आले, तर अनेक महिलांना 4,500 आले, तर काही महिलांना पैसेच आले नाहीत. मग ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत त्या महिलांना पैसे मिळणार का? तर योजना ही चालूच राहणार, त्यामुळे ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंग आहे त्या महिलांना देखील पैसे मिळतील. परंतु आता प्रश्न त्यांचा असा आहे की आम्हाला पैसे कधी मिळणार? जर सर्वच महिलांना अधिवेशनानंतर पैसे मिळणार असतील तर अधिवेशन किंवा अर्थसंकल्प जो आहे तो मार्चमध्ये असू शकतो. त्या अगोदर म्हणजे आता डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे तुम्हाला जर मिळणार असतील तर ते मात्र तुम्हाला 1500 रुपयेच असतील, हे मात्र ना. आता अनेक जिल्ह्यातील बहिणींना पैसे आले आहेत असं म्हणतायत, तर मी तुम्हाला कृपा करून एक रिक्वेस्ट करीन की ज्या ज्या महिलांना पैसे आलेत त्या महिलांनी कृपया कमेंट करून मला सांगावं की आम्हाला पैसे आलेत, व ज्या महिलांना अजून एकही हप्ता आला नाही त्यांनी देखील कमेंट करून सांगायचं आहे की आम्हाला अजून एकही हप्ता आला नाही किंवा आमचा फॉर्म पेंडिंग दाखवतो आहे, आमचा आधार जे आहे ते लिंक आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, तरी देखील आम्हाला पैसे आले नाहीत. तर कृपा करून सर्वांनी कमेंट करून सांगायचे आहे पैसे आलेत की नाहीत ते. पुढेही काही माझ्याकडे अपडेट आली तर लगेचच मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन. त्याकरिता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र अवश्य करा. तर आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, एका नवीन व्हिडिओसह. तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.